भाऊ, आंदोलन तीव्र होणार असा देखील इशारा आपण दिलेला आहे. असंख्य नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत, युवक असतील, वयस्कर असतील, महिला असतील, सगळे जमलेले आहेत. आंदोलन मोर्चा डायरेक्ट विधानभवनावरती काढणार आहे, काय सांगाल?
विषय असा आहे, मी तारेश दुरकर, पूर्व Nagpur विधानसभा क्षेत्र. आम्ही हा 10 वर्षापासून हमेशा हेच करतो. मागच्या वेळेस मला सर एक सांगा की गडकरी साहेबांना म्हणलं होतं की आम्हाला तुम्ही सत्यात बसवा तर आम्ही तुम्हाला 90 दिवसात वेगळा विदर्भ करून. आज गडकरी साहेब आपला विदर्भ Nagpur चे आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हणलं होतं की मी लग्न करणार नाही, कुवार राहीन, पण वेगळा विदर्भ करीन. आणि बावनकुळे साहेब बी हे म्हणत होते आणि आता ते म्हणते का आम्हाला काही मतलब नाही. आज मला दादा सांगा, त्या दिवशी बावनकुळे साहेबाचा तिथून काफिला जात होता, मी जोडा मारून सरांनी बावनकुळे साहेबाला थांबवलं. आणि याच्यानंतर गुरुजी त्यानं वेगळा विदर्भ दिला नाही तर आम्ही काहीतरी करून आणि विधानसभामध्ये आम्ही आपले आमदार आणून. जय विदर्भ.
जसं की आपण पाहिलं, या जे ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत. लोकसभेमध्ये आम्ही दाखवून दिले, विधानसभेमध्ये पण दाखवू आणि वेगळा विदर्भ झालाच पाहिजे अशी मागणी घेऊन असंख्य नागरिक जे आहेत ते यशवंत स्टेडियमपासून ते विधानभवनावरती मोर्चा काढणार आहे. आता या ठिकाणी हे आंदोलन किती उग्र होतं आणि यावरती सरकार कशा प्रकारे निर्णय घेते, कशा प्रकारे तोडगा काढते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सम्राट गोटेकर सोबत धवल गोलब, Deshonnati, Nagpur.